हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला कुरकुरीत, क्रिस्पी आणि आतून एकदम स्पॉन्जी असे बनणारे मेदूवड्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आणि त्याचबरोबर बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून एकदम नरम मऊसूद असे बनणारे मेदूवड्यांची टिप्स पण देणार आहे. आणि सोबतच आपण बनवणार आहोत हिरवी चटणी, जी आपण डोसे आणि वड्यांसोबत खातो. चला तर मग आपण बघूया आपली रेसिपी. इथे मी हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, नारळ माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतले आणि कढीपत्ता घेतला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची इथे तोडून घेते, जेणेकरून मिरची व्यवस्थित ग्राइंड होईल आपली. आणि त्यानंतर सोबतच इथे खोबरं घेतलेलं आहे मी. हे सुकं खोबरं असल्याने मी इथे पाच मिनटं ते भिजत ठेवलं होतं. त्यानंतर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता मी यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्ही चवीनुसार इथे मीठ घेऊ घ्या. इथे कढीपत्ता आणि लसूण घेते. कढीपत्ता केसांसाठी चांगला असतो म्हणून मी तो ग्राइंड करून घेते. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते. इथे मी गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल टाकते. आता हे तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण आता यामध्ये कढीपत्ता, मोहरी, जिरे आणि एक लाल मिरची टाकणार आहोत. आता हा तडका आपण मगाशी केलेली जी ग्राइंड चटणी होती त्यावरती टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपली चटणी इथे तयार आहे. यानंतर आपण वड्यांसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे. चार ते पाच तास भिजत ठेवून तिचं पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मिरची, आलं, लसूण यांचा ठेचा करून घेतलेला आहे. चवीनुसार इथे मी मीठ घेतलेलं आहे. डाळ इथे मिक्सरला मी बारीक करून घेतले, जास्त जाड किंवा बारीक नाही आहे, मध्यम घेतले. खाण्याचा सोडा, मीठ आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घेतले आणि मगाशचा जो ठेचा होता तो ठेचा आहे. आता हे सगळं साहित्य डाळीमध्ये मिक्स करायचं. वरून थोडी चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता हे बॅटर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हवा धरली पाहिजे, म्हणजे आपले वडे जे होणार आहेत ते एकदम व्यवस्थित हलके फुलके आणि एकदम क्रिस्पी होणार आहेत. तर जास्त क्रिस्पी होण्यासाठी आपण ते हाताने फेटून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित हाताने फेटून घ्या. आपलं पीठ व्यवस्थित झालं आहे हे बघण्यासाठी आता आपण एक ट्रिक बघूया. थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि एका वाटीत पाणी घेऊन तो गोळा त्या वाटीत टाकायचा आहे. जर तो गोळा व्यवस्थित वरती तरंगत आला तर आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता तुम्ही ते बघू शकता पीठ एकदम व्यवस्थित फुललेलं आहे. इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलं होतं. आपलं तेल आता तापलेलं आहे. बोटांना थोडंसं तेल लावून पिठाचा गोळा हातावरती मी थापत आहे, जेणेकरून तो व्यवस्थित आकार घेईल. मध्ये आपण थोडंसं बोटाने होल करायचं आहे आणि हा तेलामध्ये आता फ्राय करायला सोडायचा आहे. असे हाताने तुम्ही सोडू शकता. वेगवेगळ्या ट्रिक आहेत ह्यासाठी, पण मी ते हातानेच सोडते जेणेकरून मला ते व्यवस्थित जाईल.
तुम्ही बघू शकता आपला वडा व्यवस्थित वरती आलेला आहे. तयार आहे आपला गरमागरम meduvada. इथे अजून मी तुम्हाला करून दाखवत आहे. इथे बघू शकता तुम्ही दुसरा पण इथे तयार झालेला आहे. हळूहळू बाकीच्या पिठाचे मी वडे तयार करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम एकदम मध्यम ठेवायची आहे, जेणेकरून आपले वडे एकदम व्यवस्थित तळले जातील. आतून बाहेरून व्यवस्थित तळून घ्या. आपली चटणी इथे तयारच आहे. सोबत आता आपण मेदूवडे सर्व करूया. हे बघा, चटणी आणि मेदूवडे सर्व केलेले आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आणि फ्लफी झालेला आपला meduvada आहे. तुम्ही आता हे बनवून खाऊ शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.